महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त उदगीर शहरात भव्य शोभायात्रा. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने उदगीर शहरात दहा मे रोज शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत विविध प्रकारचे देखावे सादर करण्यात आले. विविध प्रकारचे देखावे उदगीरकरांचे लक्ष वेधले. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या शोभायात्रेला रेल्वे स्टेशन उदगीर येथील महात्मा बसवेश्वर महाराज पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा पुदाले चौक, हनुमान कट्टा, सराफा लाईन, चौबारा कॉर्नर चौक येथून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेची सांगता नगर परिषद येथील महात्मा बसवेश्वर महाराज पुतळा येथे करण्यात आली. शोभायात्रेत नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.